मलकापूर शहरातील शहीद अनिल पिवाल मार्ग अब्दुल हमीद चौकात धक्का लागल्याच्या कारणावरून अल्पवयीन मुलाला चार ते पाच अल्पसंख्याक समाजाच्या मुलांनी बेदम मारहाण करण्याची घटना घडली आहे. परंतु मलकापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाल्याने मोठा अनर्थ टळल्याचे बोलल्या जात आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार मलकापूर येथील अनिल पिवाल चौकात चांडक विद्यालय असून शिक्षण घेण्याकरिता शाळकरी मुला व मुलींचे आवागमन सातत्याने सुरू असते. हा चौक मुख्य रहदारीचा असून या ठिकाणी बऱ्याचदा छोट्या मोठ्या कारणावरून अनेक गंभीर प्रकारचे गुन्हे घडले आहेत. हा चौक संवेदनशील असल्याने या ठिकाणी पोलीस चौकी होण्याबाबत अनेकदा स्थानिकांकडून निवेदन देण्यात आले आहे. तर पोलीस चौकीसाठी ओटाही बांधण्यात आला होता, परंतु पोलीस चौकी बनण्याआधीच तो ओटा नाहीसा झाला आहे. काल झालेल्या या हाणामारीच्या घटनेत सामाजिक तेढ निर्माण होण्याची शक्यता नकारता येत नव्हती, परंतु पोलिसांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला असला तरी वादाचे कारण ठरणारे अतिक्रमण नगर परिषद प्रशासन व पोलीस प्रशासनाच्या संयुक्त कार्यवाहीची आवश्यक असल्याची चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.